हा पोरगा आला होता बरं का, यांनी मार्गदर्शन केलं होतं बरं का, वाटेल का नाही? बरोबर आहे ना? वाटेल ना? त्याचप्रमाणे तुम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून सहभाग घेताय ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. खरं तर तुम्ही वसतिगृहात आहात, मी सुद्धा माझं शिक्षण पूर्ण वसतिगृहामध्ये झालं. आपल्या राजगुरुनगरमध्ये वसतिगृह आहे, त्या ठिकाणी मी अकरावी ते पंधरावीपर्यंत माझं शिक्षण झालं आणि ॲडमिशन रवी भाऊनेच करून दिलं होतं मला. तर जे मी तुमच्यासमोर आज बोलतोय हे कशामुळे बोलतोय माहिती आहे? फक्त आणि फक्त वसतिगृहामुळे बोलतोय. कारण त्या वसतिगृहामध्ये कोणताही कार्यक्रम असायचा, मग बिरसा मुंडांची जयंती असू द्या, बाबासाहेबांची जयंती असू द्या, छत्रपती शिवरायांची जयंती असू द्या, कोणती जयंती असली तर आम्ही तिघं चौघ जण होतो. आम्ही तिघं जण रात्रीच विचार करायचो, उद्या आपल्याला बोलायचंय, काय बोलायचंय, कसं बोलायचंय, काहीच माहीत नसायचं. तुम्हाला कपाट आहेत का? कपाट इथं कपाट आहेत नाही ना? आम्हाला कपाटं होती आपलं साहित्य ठेवण्यासाठी. त्या कपाटांना आम्ही डेस्क मानायचो, आमचा टावेल गळ्यात गुंडाळायचो आणि आमची रात्रीची अकरा बाराला प्रॅक्टिस व्हायची की कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आणि आमचे गृहपाल मकवाना सर होते, ते आम्ही म्हणायचो की कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले श्री मकवाना सर यांचं मनापासून आभार. रात्रीच्या बाराला आणि चौघ जण आम्ही जागे असायचो फक्त. आणि मग आमच्यातलाच एखादा शुभम घोडके नावाचा मित्र असायचा आणि आम्ही म्हणायचो की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या तालुक्याचे आमदार शुभम घोडके उपस्थित झाले, त्यांचं देखील मनापासून आभार. आणि असं करता करता आम्ही प्रॅक्टिस करत गेलो आणि आज तुमच्यासमोर मी बोलण्यासाठी उभा आहे. खरं तर तुम्ही या ठिकाणी वसतिगृहामध्ये होता, तुमच्यामध्ये आवड आहे हे तुम्हाला पहिल्यांदा कळलं पाहिजे. म्हणजे स्वतःचा व्यक्तिमत्व विकास ज्यावेळेस आपल्याला करायचा असतो त्यावेळेस सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की ध्येय निश्चित करा. आता जर मी तुम्हाला विचारलं की तुमचं ध्येय काय आहे, कोणी सांगू शकता का? हात वरती करा बरं. एक, दोन, तीन. एक अजून एक बाईक अरेंज होऊ शकतो का आपण? बरं जाऊ द्या, चला सांगा मॅडम, तुमचं ध्येय काय? Okay, engineer. तुमचं? Sub inspector. या दोघींसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. अजून बोला मॅडम. अरे वा वा, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. इकडे कोणी आहे का हातवरती केलता? बघा तुमचा भाऊ आहे मी, त्याच्यामुळे लाजायचं अजिबात नाही. आज आपण व्याख्यान नाही घेणार, चर्चा करणार आहोत. इकडे कोणी हातवरती केलता? बोलताय I P S officer. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
बघा, आमच्या वसतिगृहामध्ये एक मुलगा होता. त्या मुलाला ज्यावेळेस अकरावीला मला भेटला त्यावेळेस मी विचारलं की तुला काय व्हायचं, तर तो म्हणाला की मला पी एस आय व्हायचं. ओके, तो म्हणाला काय म्हणाला की मला पी एस आय व्हायचं. अकरावीचा तो बारावीला गेला, बारावीचा एफ वायला गेला आणि एका मित्रानं सांगितलं, अरे नुसतं कॉलेज काय करतोय, कुठेतरी काम बघ, दोन पैसे तुला कामाचे भेटतील, दोन पैसे तुला शिक्षणासाठी मदत होईल. आणि मग कोणीतरी त्याला सांगितलं होतं की एका दवाखान्यामध्ये रक्त जे काढतात त्याला फ्लेबोटॉमिस्ट म्हणतात, तर त्याची नोकरी आहे, ते शिकवणार आहे, तू काम करशील का? तर तो म्हटला हा करेल, काय हरकत आहे. तर तो पोरगा एका हॉस्पिटलमध्ये रक्त चेक करायला शिकला, तिथं ब्लड कलेक्शन करायला शिकला, त्याला पाच हजार रुपये मिळायचे. म्हणजे तो कॉलेजमध्ये पण जायचा, त्याचप्रमाणे तो रक्त चेक करायला पण जायचा. बारावीचं तेरावी झालं आणि मग त्याला एक जण म्हटला, अरे नुसतं हे काय करतोय, याने थोडी तुला नोकरी लागणार आहे, डी एम एल टी नावाचा एक कोर्स आहे, तो डी एम एल टी नावाचा तू कोर्स कर, तुला पंधरा ते वीस हजार पेमेंट भेटेल. आणि त्याला सुद्धा वाटायला लागलं की काय फक्त आपण कलेक्शन करतोय, रक्त घेतोय, आपल्याकडे सर्टिफिकेट तर हवंय, आपण रक्त चेक करण्याचा कोर्स घ्यायला पाहिजे. मग त्या पोरानं पन्नास हजार रुपये घालून पुण्यामध्ये डी एम एल टी नावाचा कोर्स केला. डी एम एल टी मध्ये काय असतं की जे काही तुम्ही रक्त चेक करायला गेला तर जे काही टेस्ट करतात तो डी एम एल टीचा कोर्स आहे. तो डी एम एल टीचा कोर्सला त्याने पुण्यामध्ये दोन वर्ष घालवली, काम सोडून दिलं, डिप्लोमा केला. त्यानंतर डिप्लोमा झाल्यानंतर तो कामासाठी गेला, त्याला काम मिळालं दहा हजार रुपयाचं. तो म्हटला ठीक आहे, दहा हजार तर दहा हजार शिकायला भेटेल. बघा मी काय काय सांगतोय तुमचं लक्ष द्या, तुम्हाला पुढे फायदेशीर होईल. तो पोरगा त्या डी एम एल टी मध्ये काम करू लागला. एक वर्ष काम केलं, दोन वर्ष काम केलं, पगारच वाढना. तो म्हटला अरे मी डी एम एल टी केलंय, माझा पगार वाढत नाही. मग म्हटला अरे काहीतरी वेगळं केलं पाहिजे. मग एकानं सांगितलं त्याला की पुण्यामध्ये गेल्यानंतर एक स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक नावाचा एक डिप्लोमा आहे, तो डिप्लोमा आपण करूया. तू जर डिप्लोमा तू केला ना तर तुला महानगरपालिकेमध्ये चाळीस ते पन्नास हजाराची नोकरी मिळेल. आणि त्याला वाटलं अरे बरोबर आहे, आपण डिप्लोमा केलाय, इथं तर काय दहा बारा हजाराच्या वरती आपल्याला पगार भेटत नाही. कॉलेज करता करता त्याचा एम ए पर्यंत तो आला. एम ए झाल्यानंतर त्यानं आरोग्य निरीक्षकचा डिप्लोमा केला. कुठं? पुण्यामध्ये. आता पुण्यामध्ये आरोग्य निरीक्षकचा डिप्लोमा करताना त्याची फी होती पन्नास ते साठ हजार रुपये. पन्नास ते साठ हजार रुपये घालून त्याने आरोग्य निरीक्षकचा कोर्स केला. बरं, याचं शिक्षण काय झालं होतं तर बारावी आर्ट.
त्यानं जो आरोग्य निरीक्षकचा कोर्स केला तो बारावीवरती केला, आरोग्य निरीक्षकचा डिप्लोमा केला, दोन वर्ष जागाच निघाल्या नाही. आणि शासनाचं एक परिपत्रक आलं की आरोग्य निरीक्षक पदासाठी बी एस सी अर्थात सायन्समध्ये तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. आता याचं काय झालं होतं, बी ए झालं होतं, म्हणजे याचं शिक्षण कशामध्ये झालं होतं, आर्टमध्ये झालं होतं. म्हणजे पन्नास हजाराचा यांनी डिप्लोमा केला आणि पन्नास हजाराचा डिप्लोमा केल्यानंतर सुद्धा तिथं शासन काय म्हणतंय की तुला जर सरकारी नोकरीमध्ये घ्यायचं असेल तर काय लागेल, तुला बी एस सीचं सर्टिफिकेट लागेल. म्हणजे तो काम करू शकतो का तिथं? करू शकतो का? एकदम मोठ्याने म्हणा, करू शकतो का? म्हणजे त्यानं शिक्षण घेतलं आर्टमध्ये, त्यानं D M L T course कशामध्ये केला, आर्टच्या बेसवरती केला. जर आपल्याला सरकारी दवाखान्यामध्ये कामाला जर जायचं असेल तर बी एस सी लागतं, त्याच्यात बायोकेमिस्ट्री नावाचा सब्जेक्ट आहे तो लागतो आणि बायोलॉजी लागतं. म्हणजे तो लॅब टेक्निशियन होऊ शकणार होता का? नाही. तो आरोग्य निरीक्षक होऊ शकणार होता का? तर नाही, कारण त्याचं जे शिक्षण आहे ते कशामध्ये झालं होतं, आर्टमध्ये झालं होतं. पुढं जाऊन कोणतरी त्याला म्हटलं की नोकऱ्या करून काय फायदा नाही, तू स्वतःचा व्यवसाय सुरू कर. आणि मग त्या पोरानं पुढं जाऊन आपला स्वतःचा व्यवसाय सुरू केला. पण व्यवसाय सुरू करत असताना कोणतंही नॉलेज घेतलं नाही आणि त्यानं ऑनलाईन फॉर्म भरण्याचा एक व्यवसाय सुरू केला. आता हे तुम्हाला मी जे सांगतोय, मी तुम्हाला पहिला मुद्दा काय सांगितला होता आठवतंय का? तुमचं काय निश्चित करा, ध्येय निश्चित करा. सांगण्याचा उद्देश काय आहे की एक सर्वसामान्य घरातील पोरग, ज्याला माहित नाही पुढे काय करायचंय, त्यानं ठरवलं होतं काय, मला काय व्हायचंय, पी एस आय व्हायचंय. अकरावी बारावी झालं ते पोरग पी एस आयचा अभ्यास करत होता. कोणीतरी त्याला काय म्हटलं की लॅब टेक्निशियन कर, तुला दोन रुपयाचे पैसे मिळतील. त्यानं लॅब टेक्निशियन केला, त्याच्यात पगार भेटला नाही. पुढं जाऊन एक जर त्याला म्हटला की लॅब टेक्निशियन करून काय फायदा आहे, तू आरोग्य निरीक्षक हो, त्याचा डिप्लोमा केला. नंतर त्याला कळलं की आपलं ध्येय चुकलेलं आहे. तो पोरगा तुम्हाला बघायचा आहे का? तो पोरगा मीच आहे. आलं का लक्षात? अनुभवावरून तुम्हाला सांगायचं काय आहे की आपलं ध्येय निश्चित असलं पाहिजे. कुणीही आपले कितीही कान भरण्याचा प्रयत्न केला तरी आपण आपल्या ध्येयाच्या विरोधात जाता कामा नये, कारण जर तुम्ही ध्येयाच्या विरोधात जर गेला तर तुम्ही कधीच यशस्वी होणार नाही. म्हणून प्रथमतः आपण आपलं ध्येय निश्चित केलं पाहिजे.
दोन दिवस जायचे तिथं महिना जाऊ द्या, पण एक ठरवा आपल्याला नेमकं काय करायचंय. तुम्हाला पी एस I व्हायचंय ना, मग पी एस आयचाच अभ्यास करा. कोणी उठेल म्हणेल की नोकरी देतो, एम एस I टीचे क्लासेस आहेत, शिलाई मशीन कर, एम एस I टीचे क्लासेस कर, अजिबात करायचं नाही. आणि जर केलं तर तुम्ही कोणत्या ठिकाणी पोहोचू शकता का? पोहोचू शकता का? नाही पोहोचू शकत. आणि माझं एक स्वप्न होतं की आपण एक चांगला वक्ता व्हायचं, तर त्या वक्ता होण्याच्या एका प्रक्रियेमधून मी आज तुमच्यासमोर बोलण्यासाठी उभा आहे. तर पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा मी तुमच्यासमोर शेअर केला काय, की पहिले आपलं काय असलं पाहिजे. आलं का लक्षात आलं का मला काय म्हणायचं? नाहीतर तुमचं काय होणार, पन्नास हजार रुपये गेले, त्या डी एम एल टीला पैसे गेले, हातात काय आलं? काहीच नाही. म्हणून आता तुमच्याकडे वेळ आहे, तुमचं ग्रॅज्युएशन झालं आणि मग तुम्हाला जर वाटलं की नाही मला पी एस आयचा अभ्यास करायचा होता कंबाईनचा, पण वेळ नाही भेटला, आता करू, जमेल का? तुमचे घरचेच पहिल्यांदा म्हणतील पोरी कधी उरकती पण म्हणतील का नाही? त्याच्यामुळं पोरींनो आता तुमच्याकडे वेळ आहे, त्या वेळेचा तुम्ही सदुपयोग करा. आणि ज्या काही वसतिगृहात मुली आहेत त्यांना सुद्धा सांगणं आहे की आता तुमच्याकडे वेळ आहे, काहीतरी स्वप्न बघा, नाहीतर जन्माला आला आणि पाणी वाहता वाहता काय फायदा आहे का हो? आपण जर एखाद्या कार्यक्रमात गेलो ना, आपली जर ओळखच नसेल, बाई आली जेवण आहे यात्रेचं खाल्लं आणि घरी गेले, महत्व काय याला? आणि बघा की मी नेहमी म्हणत असतो, मी एक चांगला लिहितो थोडंफार, मी मी लिहिलं होतं की की जो आपला फळा आहे की काळ्या फळ्याला स्पर्श करता येतो हे जेव्हापासून कळायला लागलं, की काळ्या फळ्याला स्पर्श करता येतो हे जेव्हापासून कळायला लागलं तेव्हा सावित्रीचं शिक्षक होणं का गरजेचं हे कळायला लागलं. सावित्रीचं शिक्षक होणं का गरजेचं कळायला लागलं. सावित्रीचे उपकार आहेत का नाही पोरींनो आपल्यावरती? हात वरती करा बरं, कोणाकोणाला वाटतंय सावित्रीचे उपकार आपल्यावरती आहेत? हात खाली करा. खरं तर सावित्रीबाई फुलेंचा अभ्यास आपण केला पाहिजे, कारण त्या सावित्रीबाई फुले होत्या म्हणून आपण या ठिकाणी आहोत. म्हणून मी लिहिलं होतं की लेखणी हातात घेण्याचं बळ सावित्रीमुळे मिळालं. मिळालं का नाही आपल्याला? मिळालं का नाही? लेखणी हातात घेण्याचं बळ कोणामुळे मिळालं आपल्याला? तर सावित्रीबाई फुलेंमुळे मिळालं. नाहीतर आपली परिस्थिती काय होती? घराच्या बाहेर जाण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार नव्हता आणि आपलं काम काय, चूल मूल, विषय संपला. आज आहे का हो तसं? आज भारताच्या राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू आहेत, आहेत का नाही? आणि त्यातल्या त्यात एक आदिवासी समाजाची पोरगी भारताचे राष्ट्रपती बनते, ही सर्वात मोठी पुण्याई कोणाची असेल तर ती सावित्रीबाई फुलेंची आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आहे का नाही सावित्रीबाई फुलेंची पुण्याई? आणि मग जर तुमचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर तुमच्या शेजारची एक महिला तुम्हाला म्हणाली, अगं तू एवढी शिकली होतीस, मग काहीतरी करायचं, पी एस आय झाली असती, एखादा सरकारी पोस्ट मिळवली असती. आणि मग तुम्ही म्हणायचं, मिळवलं असतं पण आमची परिस्थितीच नव्हती, सगळं केलं असतं पण आमची परिस्थितीच नव्हती. आता म्हणता गेलं, आता म्हणता येईल का हो आपल्याला? बघा, तुम्ही आंबेगाव तालुक्याच्या किंवा खेड तालुक्याच्या, जुन्नर तालुक्याच्या मावळ भागातले आहात. मी सुद्धा त्याच भागातला आहे, मी जांभोरीचा आहे, बरोबर. नक्कीच आपले आईबाप गरीब आहेत.